फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणुकीचं वार आता सर्वत्र ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहू लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये येत्या दोन तारखेला फुरसुंगी देवाची उरुळी मतदान होणार आहे आणि याच मतदानाच्या अनुषंगाने आज आपण पाहतोय फुरसुंगी परिसरामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये रूट मार्च हा उपक्रम जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. महिला भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक नागरिकांच्या मनामध्ये झालेल्या भीतीचं वातावरणाला नायनाट करण्यासाठी आपण पाहतोय पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी रूट मार्च जो आहे तो घेण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये चारशे ते पाचशे पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त या ठिकाणी रूट मार्चसाठी अवेलेबल होता. कुठल्याही पद्धतीने नागरिकांच्या मनात झालेली भीती असेल तर त्याचा पूर्णपणे बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासन या ठिकाणी सुसज्ज झालेलं आहे. हे देखील दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपल्यासोबत या ठिकाणी A C P Anuradha Udamle madam आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, आज फुरसुंगी परिसरामध्ये आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या मुहूर्तावरती ज्या पद्धतीने रूट मार्च हा उपक्रम घेण्यात आला होता त्या पाठीमागचा उद्देश नेमका काय होता, काय सांगाल?
पुणे शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही एकच पुणे शहर आयुक्तालयात होत आहे. तर त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या सूचनेप्रमाणे आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज फुरसुंगी पोलीस स्टेशन अंतर्गत रूट मार्च आम्ही आयोजन केलेलं होतं. तर जे काही फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद आहे त्याची ही पहिली निवडणूक होत आहे. त्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचं पालन केलं जावं आणि राज्य निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने जे काही आचारसंहितेचे आपल्याला निर्देश दिलेले आहेत त्याचं योग्य प्रकारे पालन केलं जावं या अनुषंगाने मी हा रूट मार्चचे आयोजन केलं होतं. यामध्ये आम्ही पूर्णपणे शिस्ती शिस्तबद्ध पद्धतीने रूट मार्च केला असून सामान्य लोकांमध्ये भयमुक्त वातावरणात मतदान व्हावं यासाठी तसेच कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घेण्याच्या अनुषंगाने आम्ही हा रूट मार्च घेतलेला आहे. तर यामध्ये आम्ही आमचे अधिकारी चौदा अधिकारी आणि जवळपास सव्वाशे अंमलदार यांनी सहभाग घेतला होता. तर सामान्य नागरिकांना पुणे पोल पुणे पोलीस पोलीस प्रशासनाच्या वतीने मी एवढं सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या मतदानाचा अधिकार जो आहे तो एकदम भयमुक्त वातावरणात बजवा आणि ही जी फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक आहे ती पहिल्या पहिल्यांदाच होत आहे. यामध्ये पूर्णपणे सहभाग नोंदवून भयमुक्त वातावरणात ही निवडणूक पार पडावी यासाठी मी सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद.
आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नागरिकांच्या मनामध्ये झालेल्या भीतीच्या वातावरणाला दूर करण्यासाठी पोलीस प्रशासनाची थेट संवाद साधण्यासाठी काही यंत्रणा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांसाठी केलेले आहेत का, त्याबद्दल काय सांगाल?
आपल्याकडं राज्य निवडणूक आयोगाच्या नुसार एक खिडकी योजना असते, त्यामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रतिनिधी असतात, महसूल प्रशासनाच्या वतीने प्रतिनिधी असतात. तिथे आपण आपल्या तक्रारी कोणीही नागरिक येऊन नोंदवू शकतं. कोणत्याही प्रकारे त्यांना प्रलोभन किंवा कोणत्याही प्रकारचे भय जर कोण दाखवत असेल तर त्या अनुषंगाने ते तिथे नक्कीच तक्रारी देऊ शकतात आणि त्यानुसार आपण पुढच्या उपाययोजना करू शकतो.
अ, नक्कीच आपण अ, या ठिकाणी पाहतोय तर अ, फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीमध्ये नागरिकांना कुठल्याही प्रकारची अ, भे भ्यायची गरज नाही, घाब घाबरण्याची गरज नाही, कारण की नागरिकांच्या सेवेसाठी आणि नागरिकांचा मूलभूत अधिकार म्हणजेच मतदान आणि मतदान करत असताना कुठल्याही प्रकारचं भीतीचं वातावरण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन या ठिकाणी पूर्णपणे सुसज्ज झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत अ, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, अमोलजी मोरे सर आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. <clears throat> Sir, काय सांगाल होणाऱ्या रूट मार्चबद्दल?
नमस्कार. आत्ताच ए सी पी मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे पुणे जिल्हा पुणे जिल्ह्यामध्ये एकूण सोळा ठिकाणी नगरपंचायत नगरपरिषदाची अ, निवडणूक प्रक्रिया चालू आहे. त्यामध्ये पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद ही एकमेव नगरपरिषद आहे की ज्या ठिकाणी आता निवडणूक प्रक्रिया चालू आहे. आतापर्यंत दहा द दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरच्या दरम्यान नामनिर्देशन पत्रिका उमेदवारांनी नामनिर्देशन भरलेलं आहे. त्यामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या संख्येमध्ये पोलीस बंदोबस्त होता, जेणेकरून कोणतेही अनुचित प्रकार घडलेला नाही. नामनिर्देशन प्रक्रिया ज्या पद्धतीने उत्कृष्टरित्या पार पडलेली आहे, त्याच पद्धतीने पुढील प्रक्रिया जी असेल, जे ज्यामध्ये प्रचारसभा असतील किंवा मतदान प्रक्रिया असेल आणि निकाल, हा ह्या ज्या काही हे जे काही टप्पे आहेत ते टप्पे आम्ही पोलीस प्रशासन योग्यरीतीने पार पाडू, भयमुक्त वातावरणामध्ये ते पार पाडले जातील याचं आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि आज घेतलेल्या रूट मार्चमुळे नागरिकांवरती याचा काही इफेक्ट जाणवला आहे असं काही अ, निदर्शन येते येते का?
शंभर टक्के. जो रूटमार्च झालेला आहे, रूटमार्चचा मेन उद्देश हाच आहे की लोकांमध्ये भयमुक्त वातावरण निर्माण झालं पाहिजे आणि आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे की ही जी काही निवडणूक प्रक्रिया आहे त्यामध्ये सर्वांनी जे मतदार आहेत त्यांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि आमच्याकडून जे आता सध्या रेकॉर्डवरील जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे आणि आम्ही त्या प्रतिबंधात्मक कारवाई करत असल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही दक्षता घेतो.
सूत्रांकडनं आम्हाला देखील अशी माहिती मिळत आहे की आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या मुहूर्तावरती अनेक अ, नवीन चेहरे जे आहेत तरुण पिढीचे, जे अ, वेगवेगळ्या गल्लीबोळांमध्ये फिरत असताना दु दिसून येत आहे, त्यामुळे त्यामुळे सुद्धा नागरिकांच्या मनात कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याबद्दल काय सांगाल?
आता आपण सांगितल्याप्रमाणे आपण पत्रकार आहात, आपलं एक लक्ष बारीक लक्ष असतं, आपण चौथा डोळा आहात, चौथा स्तंभ आहात, तर आम्ही आपल्याला आश्वासन देतो की जे आपण जे आपण आम्हाला आता सांगितलेलं आहे अशा प्रकारे कोणताही अनुचित प्रकार किंवा कोणीही अशी दमदाटी किंवा दादागिरी करेल तर आम्ही त्याच्यावरती योग्य अशी कारवाई करू आणि त्यांचा बंदोबस्त करू, एवढं आश्वा आश्वासन देतो.
अ, नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, अमोलजी मोरे सरांनी आपल्याला या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे की आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे नागरिकांच्या मनामध्ये अ, भीतीचं वातावरण होऊ नये आणि परिसरामध्ये अ, निवडणुकीच्या मुहूर्तावरती कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये म्हणून अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या माध्यमातून आणि परिमंडळ पाच डी सी पी राजकुमारजी शिंदे सर यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचा उपक्रम जो आहे रूट मार्चचा हा घेण्यात आलेला आहे आणि घेण्यातल्या घेण्यात आलेल्या रूट मार्चमुळं या ठिकाणी निश्चितच अ, गुंडागिरीला वाव मिळणार नाही, गुंडगिरी पूर्णपणे नष्ट नाबूद करणार असं आश्वासन या ठिकाणी ए सी पी मॅडम अनुराधा उदामले यांनी दिलेलं आहे. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, फुरसुंगी.